सरकारला जर सोयाबीन खरेदी करायची नव्हती तर सोयाबीन खरेदीचं नाटक सरकारने का केलं हा आमचा प्रश्न आहे. मुळामध्ये 60 लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि सरकारनं फक्त 10-12 लाखच मेट्रिक टन सोयाबीन खरेदी त्या ठिकाणी केलेलं आहे. बाकीच्या सोयाबीनचं आम्ही काय करायचं? आज खाजगी बाजारामध्ये सोयाबीन 3,500 3,750 हजारानं विकल्या जात आहे. सरकार 4800 रुपये भाव जो देत आहे तो भावसुद्धा आम्हाला मान्य नाही. आता सरकारने एकच करावं, जर सरकारला खरेदी करता येत नसेल तर प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक आम्हाला दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. वेबसाईटचं कारण दाखवून CCIने कापसाची खरेदीसुद्धा बंद केलेली आहे. कापसाची पण तीच अवस्था आहे. प्रत्यक्ष उत्पादन खर्च 8,000 आणि बाजारात मिळणारा भाव 6,500-7,000 आणि सरकारचाही भाव 7100-7400पर्यंत मॉइश्चरनुसार हा न परवडणारा भाव आहे. सरकारला आमचं एकच सांगणं आहे की गेल्या 3 वर्षापासून सोयाबीन कापसाला भाव नाही. सरकारनं तातडीनं सोयाबीन आणि कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक दिला पाहिजे. ठरल्याप्रमाणे दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली पाहिजे. जंगली जनावरांचा त्रास होतो त्या शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे आणि अजून इतर ठिबक सिंचनचं अनुदान आहे, बाकी जे काही सरकारकडे अनुदान रखडलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमासुद्धा कंपन्याकडे रखडलेला आहे. सरकारनं पीक विमा कंपन्याला पैसे द्यावेत. पीक विमा, सोयाबीन कापसाचा भाव फरक, कर्जमुक्ती या प्रश्नांना घेऊन या आठवड्याभरानंतर लवकरच राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभं करणार आहोत. त्याची या आठवड्याभरामध्ये पुण्याला राज्यातल्या सगळ्या प्रमुख लोकांची आम्ही बैठक घेणार, बुलढाणा जिल्ह्याची बैठक घेणार आणि एक मोठं राज्यव्यापी आंदोलन, सरकारला सळो का पळो करून सोडणारं मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभं करणार आहोत. पीक विमा हा फार मोठा स्कॅम आहे. जर ही योजना एवढी फायद्याची आहे तर ज्या राज्यातनं पंतप्रधान आणि देशाचे गृहमंत्री येतात त्या गुजरातमध्ये ही विमा योजना का नाही, हा सरकारला आमचा सवाल आहे. पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. शेकडो हजारो कोटी जमा करायचे, वाटताना शेकडो कोटी वाटायचे. ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे नाही आणि जे शेतकरी खरोखर शेतकरी नाही आहेत, कागदावर आहेत, अशा पुढाऱ्यांना पैसे मिळाले, पण प्रामाणिक शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळायचे बाकी आहेत. पीक विम्याची रक्कम जर का सरकारने तातडीनं कंपन्यांना सांगून दिली नाही तर मग मात्र या महाराष्ट्रामध्ये मोठा आगडोंब उसळल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं.